नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठवाडा यूट्यूब चॅनलमध्ये. कसं ना मित्रांनो, मी आता आहे चिपळूणमध्ये आणि चिपळूणमधील सार्वजनिक Ganpati bappa आहेत ना, त्यांचं आज आपण दर्शन घेतोय. आणि तुम्ही म्हणाल रात्रीचं कसं काय, तर आजचे जे मित्रांनो जे Ganpati bappa आहेत ना त्यांचं आपण दर्शन रात्रीचं घेतोय. आपल्यासाठी ही फर्स्ट वेळ असणार आहे, रात्रीचं आपण दर्शन घेणार आहोत. आज माझ्यासोबत असणार आहे तन्मय, आम्ही दोघंच जण आहोत. तर आता एक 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 करत आपण चिपळूणचे जे काय Ganpati bappa आहेत ना ते आपण बघूच. त्याचबरोबर काय रात्रीची मजा मस्ती असणार आहे ना ते देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला मित्रांनो, थेट व्हिडिओला सुरुवात करतो. तर आता आपण पूर्णपणे मार्केटमध्ये आलेलो आहोत मित्रांनो चिपळूणच्या. हे बघा, बघताय ना, आता कसं झालंय, रात्र असल्या कारणाने सर्व दुकानं वगैरे बंद आहेत. आणि हाच टाईम मित्रांनो मला पाहिजे होता, कारण कसं गर्दी असल्यामुळे दिवसाचं आपण दर्शन जास्त घेऊ पण शकत नाही आणि प्रॉपर तुम्हाला दाखवू पण शकत नाही. मागच्या वर्षी तसंच काहीसं झालं, त्यामुळे म्हटलं यावेळेला आपण रात्रीचे दर्शन घेऊया. जसं मुंबईला आम्ही रात्री फिर फिरायचो ना, त्याचप्रमाणे आता चिपळूणला देखील फिरतोय मित्र रात्रीचं. हे बघा, आता आपण आलो आहोत बरोबर भाजी मंडळी या ठिकाणी. गाडी पार्किंग करूया. तर मित्र आता आपण आलेलो आहोत बरोबर भाजी मंडई या ठिकाणी. बघू शकता इकडे आहे स्टेज आणि हा असा काहीसा संपूर्ण असा परिसर आहे आणि इकडे आतमध्ये आहे गणपती. तर मित्र आता आपण भाजी मंडई जिथे निघ- निघत आहोत Chipluncha maharaja अर्थातच वडनाका या ठिकाणी मित्रांनो आता आपण चाललेलो आहोत. बघू शकता आता आपण बरोबर मार्केटमध्ये आलेलो आहोत. आता इथूनच सरळ आपल्याला जायचं आहे वडनाका या ठिकाणी. तर मित्रो आता आपण आलेलो आहोत बरोबर वडनाक्यामध्ये एंट्री केलेली आहे. बघू शकता काय सुंदर प्रकारे लाइटिंग केली आहे बघा. आता इथूनच आपल्याला डाव्या साईडला जायचं आहे, मग आपण पोहोचून जाऊ Chipluncha maharaja या ठिकाणी. हे बघा बॅनर देखील लावलेला आहे, Chipluncha maharaja गणेशोत्सव मंडळ वडनाका चिपळूण. तर मित्र आता आपण आलेलो आहोत बरोबर Chipluncha maharaja या ठिकाणी आणि बघू शकता निखिल पवार देखील आपल्याला भेटलेले आहेत. बऱ्याच दिवसांनी भेट झालेली आहे, जवळजवळ ganpati visrjan होऊन आज आमची भेट झालेली आहे, बघू शकता. तर चला मित्र सर्वप्रथम दर्शन घेऊया.
आपण आलेलो आहोत बरोबर चिपळूणच्या महाराजाची इथे बघू शकता, खूप सुंदर अशा प्रकारची मूर्ती आहे मित्र. दरवर्षी सुंदर असते मूर्ती. आणि हे बघू शकता मंडळी सर्व आपले कार्यकर्ते मित्रच आहेत. इकडं आहे आपला तेज शिंदे आणि इकडे बघू शकता अजून एक आपला दादा आहे आणि इकडे आहे आपला निखिल, निखिलच ना, राहुल राहुल आणि इकडे तन्मय बघू शकता मित्र. आणि इकडे हा सर्व असा काहीसा एरिया आहे. खूप मस्त प्रकारे मित्रांनो दरवर्षी डेकोरेशन असतं. आता कसं आहे इथं कार्यक्रम देखील असतात, पण आता आपण रात्री चालू आहे त्यामुळे, नाहीतर आपल्याला कार्यक्रम देखील पाहायला मिळाला असता एका दुसरा तरी. हे बघा आपण चिपळूणच्या महाराजाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथून आपण निघत आहोत पुढच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. रात्रीचे वाजलेले आहे साडे अकरा. चला ही जी मजा आहे ना मित्रांनो ती काही वेगळीच आहे. चला जाऊया पुढे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर चिपळूण नगर परिषद या ठिकाणी. बघू शकता समोरच इकडे आतमध्ये देखील bappa आहे. तर आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया मित्र. चला. श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चिपळूण. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत माधव सभागृह या ठिकाणी. जबरदस्त. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर माधव सभागृह या ठिकाणी. बघू शकता किती सुंदर प्रकारची मूर्ती आहे बघा. म्हणजे दगडूशेठ हलवाईची जी मूर्ती आहे ना मित्रांनो तशीच काहीशी सेम टू सेम मूर्ती ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि मागे डेकोरेशन देखील तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर प्रकारे मित्रांनो ही जी मूर्ती आणि डेकोरेशन इथे पाहायला मिळाले, खूप छान वाटलं. रात्र झालेली आहे मित्र. कसं ना मुंबईमध्ये जरी रात्र झाली एक वाजला दोन वाजला तरी संपूर्ण असा एकदम गजबजलेला असतो एरिया. पण चिपळूणला कसं आहे तेवढं अजून मित्रांनो कोण जास्त लोक जागी नसतात, त्यामुळे सर्व अशी शांतता आहे. बघू शकता हे बघा. चला काय नाही, ही तर मजा आहे मित्र खरी म्हणजे. आता आपण इथून पुढे जाणार आहोत कावीदळीच्या दिशेने जाऊया, बघूया. मला पण कारण कसं आहे मागच्या वेळेला आम्ही निखिल आणि मी एकत्र फिरलो होतो त्यामुळे, पण तन्मय बोलला राहुल गार्डनला देखील आपण ह्या वेळेला जाणार आहोत मित्रांनो. तर चला आता कुठे जाऊया हे तुम्हाला पुढे समजेलच. Chipluncha नवसाचा राजा. मित्र आता आपण आलो आहोत बरोबर पवन तलावच्या इथे, ज्या ठिकाणी चिपळूणचा नवसाचा राजा विराजमान होतो. तर आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया.
खूप उत्तम प्रकारे मित्रांनो डेकोरेशन या ठिकाणी पाहायला मिळते. आणि बघा ह्याच ह्याच कारणामुळे मी रात्रीच येतो, कारण बघू शकता तुम्हाला सर्व काही ज्या गोष्टी आहेत ना त्या मला प्रॉपर दाखवता येतात. दिवसा आलो सुद्धा गर्दी तर प्रचंड असतेच, कारण बरेचसे जे भाविक आहेत ना मित्रांनो जे दर्शनासाठी येत असतात. हे बघा श्रींच्या दर्शनाकडे जाण्याचा मार्ग, तर आता आपण इथूनच जाऊया आतमध्ये. आतमध्ये bappa आहे. खूप सुंदर मित्रांनो मूर्ती असते ही चिपळूणच्या नवसाच्या राजाची. तर चला तुम्हाला एकदा दाखवतो आणि दर्शन घ्या. मित्रांनो आता आपण नवसाचा जो राजा आहे तिथून दर्शन घेऊन आता आपण चाललो आहोत कावेतळीच्या दिशेने. आणि हे बघा बघू शकता इकडे कसं आहे, थोडी तरी लोक अशी जागी वाटतात मला अजून, कारण रहदारी जास्त आहे. जिथे आपण खाली आता चिपळूणमध्ये होतो तिकडे जवळजवळ सर्व शांतता झालेली. तर चला कावेतळीमध्ये जाऊया, bappa चे दर्शन घेऊया. आणि कसं आहे ना मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्ही जर नीट बघाल तर आता आज आहे वार शनिवार, त्यामुळे बरीचशी लोक आता मुंबईच्या दिशेने निघालेली आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिक देखील आहे. सगळ्या बसेस लक्झरी सुटलेल्या आहेत आता मुंबईच्या दिशेने, त्यामुळे आपण आता आतून आतून चाललेलो आहोत. तर मित्र आता आपण होतो कावेतळीमध्ये, राहुल गार्डनचा राजा. खूप मस्त अशा प्रकारचे मित्रांनो ही गणपती बाप्पाची मूर्ती होती, खरोखर म्हणजे खूप मस्त वाटलं. ह्या वर्षी मूर्ती आहे ना खूप मस्तच आहे. आता आपण निघालेलो आहोत बहादूर शकला, माझ्यामध्ये kokan चा राजा हे नाव आहे मित्रांनो त्या बाप्पाचं. तर चला डायरेक्टली जाऊया बहादूर शेखला. आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर बहादूर शेखला. बघू शकता हा आहे हायवे, इकडे सरळ जाणार मुंबईला, तिकडे जाणार सरळ कुंभारली साईडला आणि इकडे जाणार कणकवली साईडला. आणि बघू शकता मित्र बरोबर बहादूर शेखच्या नाक्यामध्येच हा जो bappa आहे ना तो विराजमान झालेला आहे मित्र. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया kokan च्या राजाचं. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत खिर्डीमध्ये. खिर्डीमध्ये दोन ते तीन गणपती bappa आहेत, तर त्यांचं आता आपण दर्शन घेऊया आणि मग आपलं एकंदरीत चिपळूणचे सर्व जे bappa आहेत त्यांचं दर्शन पूर्ण होईल. तर आज आपण चिपळूणचे जे गणपती आहेत ना, सार्वजनिक गणपती आहेत, त्यांचं आज आपण दर्शन घेतलेलं आहे, ते पण रात्री. आता वाजलेले आहेत बरोबर रात्रीचे साडेबारा. कसं ना मित्रांनो, सहा ते सात गणपती बाप्पांचं दर्शन आज आपण घेतलेलं आहे आणि तुम्हाला देखील मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे जे गणपती आहेत ना ते मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एकंदरीत तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा व्हिडिओ कोकणातल्या अजून एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.